शेतकरी बांधवांनो नमस्कार. भुईमुग पिकामध्ये तीन प्रकारची पिवळे पडण्याची कारणं आहेत. त्याच्यामध्ये नायट्रोजनची कमतरता, त्यानंतर हुमणी लागणे, त्यानंतर सुद्धा आणि महत्त्वाचं म्हणजे झिंक आणि फेरसची कमतरता असणे, अशा तीन कारणा तीन कारणामुळे भुईमुग आपला पिवळा पडतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, ह्या ठिकाणी हुमणीचा प्रादुर्भाव आहे. असे जर का प्रॉब्लेम येत असतील तर धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर्स प्रायव्हेट क लिमिटेड कंपनीचं Nemarich अल्ट्रा हे प्रोडक्ट वापरायचं आहे. या ठिकाणी प्रोडक्ट वापरलेला आहे, चांगला रिझल्टसुद्धा रिझल्टसुद्धा आलेला आहे. या ठिकाणी बघू शकतो आपण, इथं जे आहे तिथं इथं हुमणीचा प्रादुर्भाव आहे. या ठिकाणी आता उपडून मी बघणार आहे ती हुमणी जिवंत आहे की मेलेली आहे. बघू शकताय, Nemarich अल्ट्रा वापरल्यामुळं ही हुमणी पूर्ण काळीभोर झालेली आहे आणि मेलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. यासाठी तुम्ही भुईमुग पिकामध्ये धन्वंतरी कंपनीचा आर पी एस शहात्तर आणि Nemarich अल्ट्रा ह्याचं ड्रेंचिंग वीस पंचवीस दिवशी जर का घेतला तर हुमणी या कंप हुमणी या किडीचा पूर्णपणे नायनाट होतोय. धन्यवाद.